तारळेकर यांचा Shushrusha Heart Care Centre आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरुळ इथे आला आहेत. कृपया पेशंटचं पूर्ण नाव सांगा.
भाई महादेव मोकल,
हां, वय किती आणि कुठून आलात?
वय सिक्स्टी वन, राहणार पेण तालुका.
हं. हं. काय त्रास होता?
त्यांना छातीमध्ये दुखत होतं.
हं.
डॉक्टर जेव्हा आम्ही संजीवनीला ॲडमिट केलं होतं तर तिथेच आम्हाला सांगितले की तुमच्या बाबांना हार्ट अटॅक आला.
हं, हं. हार्ट अटॅक आला होता. ओके. हां.
शुश्रूषा हॉस्पिटलला शिफ्ट केला आणि मग डॉक्टर तारळेकर सरांचं चांगल्या रिस्पॉन्सने आम्ही रात्रीच सरांनी मला जेमतेम वाटते एक दीड ते दोनलाच रात्री ऑपरेशन केलं.
हं. दीड वाजता सर इथे स्वतः हजर राहून सरांनी प्रताप, ओके, गंभीर परिस्थिती बघून.
स्वतः हजर राहून सरांनी स्वतः केलं. होती इमर्जन्सीमध्ये शिफ्ट करून पेशंट सर स्वतः बोलले की तुम्ही या, मी करतो, किती वाजता.
येस येस हां, अरे वा. सरांनी वेळेचं गांभीर्य बघितलं आणि फटाफट डिसिजन घेऊन
सरांनी वेळ न बघता आम्हाला सहकार्य केलं, त्यामुळे सरांचे खूप खूप धन्यवाद.
ॲडमिशन टू डिस्चार्ज तुम्हाला कसं वाटलं हॉस्पिटल, मेडिकल टीम आणि डॉक्टर्स?
डॉक्टर, मेडिकल टीम, आपली I C यूची टीम, वॉर्ड बॉय यांचे सर्वांचे मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी आम्हाला चांगला सपोर्ट केला आणि काहीच आम्हाला इश्यू त्रास नाही दिला त्या लोकांनी. चांगलं चांगलं कोऑपरेट केलं आम त्यांनी आमच्यासोबत, आम्ही त्यांच्यासोबत.
या सात, हां बोला.
जसं सांगेल तसे आम्ही केलं, आम्ही ते सांगेल तसे आम्ही कोऑपरेट त्यांना करत गेलो.
अ, अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या सात दिवसात तुमच्या मनाला न पटणारी अशी कोणती गोष्ट किंवा अ, तुम्हाला न आवडणारी अशी कोणती गोष्ट किंवा आमच्या कोणत्याही कर्मचाऱ्यांकडून तुम्हाला काही पण त्रास झाला असेल तर तुम्ही सांगू शकता.
आपल्या हॉस्पिटलच्या ग्राउंड लेवलपासून ते हाय लेवलपर्यंत कोणीच कोणत्या गोष्टीचा त्रास नाही दिला. सर्वही चांगला सपोर्ट केला. त्यांचे सर्वांचे ग्राउंड लेवलचे स्टाफचं धन्यवाद, सरांचे धन्यवाद.
काय डॉक्टर संजय तारळेकर यांना या क्षेत्रामध्ये छत्तीस वर्षापेक्षा पण जास्त अनुभव आहे आणि त्यांनी आजपर्यंत आत्तापर्यंत दहा हजारपेक्षा जास्त यशस्वी हृदय शस्त्रक्रिया पार पाडल्या आहेत.
नक्कीच सांगेन मी सरांबद्दल की कोणाला माझ्या माहितीत जरी कोणाला हार्ट अटॅकचा इश्यू असेल तर मी नक्कीच सजेशन म्हणून प प्रथम नावे तारळेकर सरांचंच आणि शेवट नाव पण तारळेकर सरांचंच घेणार.
धन्यवाद. उपचार
हां सर, हे महात्मा फुले या योजनेमध्ये आपली सर्जरी झालेली आहे.
हं.
झालं, बाकी आम्हाला कोणतेच खर्च नाही आला.
कोणताही खर्च नाही आला. या सात दिवसात तुम्हाला जेवण, पाणी आणि अन्न सर्व टाईम टू टाईम यायचं आणि या
सरांकडे टाईम टू टाईम आणि सरांकडून सर्व ते होतं मोफतमध्ये, त्यामुळे जेवणाचाही काही इश्यू नव्हता आम्हाला.
हं, झालं. अ, म्हणजे एकंदरीत तुम्हाला इथे मिळालेल्या स सेवेबद्दल तुम्ही समाधानी आहात असं मी म्हणू शकतो.
हो, नक्की.
उपचाराबद्दल बोलूया. अ, इथे जेव्हा दाखल झाला तेव्हा परिस्थिती गंभीर तुम्ही
पुढे बघतात सर बोलले की एन्जिओप्लास्टी करावी लागणार आहे एमर्जन्सीमध्ये.
हं, हं, हं.
पेशंट शिफ्ट करता सरांनी एन्जिओप्लास्टी केली आहे.
हो.
नक्कीच अपील करणार मी, कारण का सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये तर कोणती कॉस्ट नसतेच कधी भरा एवढी की दोन ते तीन लाख रुपये, आणि आपल्या हॉस्पिटल फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे ऑपरेशन होत आहे, त्याच्यामुळे सर्व लोकांपर्यंत ही योजना पोचली पाहिजे.
बरोबर बरोबर आहे. हं.
आणि
तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली आणि आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल तुमचा धन्यवाद. अ, जीवनाच्या पुढील वाटचालीस मी तुम्हाला हॉस्पिटलकडून शुभेच्छा.
thank you.